माझ्या धम्म बांधवांनो आणि भारतीय सर्वांना माझा सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री. क्रांती ज्योतिबा फुले यांना अभिवादन. आज क्रांती ज्योतिबा महात्मा फुले यांच्या शिक्षणाने जी क्रांती झाली ती क्रांती अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून माता सावित्रीची आज जयंती आहे आणि या जयंतीनिमित्तानं मी सर्वांना परत एकदा सप्रेम नमस्कार करतो, सप्रेम जयभीम करतो आणि क्रांती ज्योतिबा फुले आणि माता सावित्री फुले यांना मनापासून अभिनंदन करतो, अभिवादन करतो आणि त्यांच्याविषयी काय बोलावं, किती बोलावं, मन भरून येतं. ज्या क्रांती ज्योतिबा फुलेंनी, ज्या माता सावित्रींनी या देशामध्ये फार मोठी क्रांती केली आणि स्त्रियांना शिक्षण दिलं, बहुजनांना शिक्षण दिलं, शूद्रांना शिक्षणाचा अधिकार देण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं आणि खऱ्या अर्थाने स्त्रियांनी सावित्रीमाई फुलेंचा आदर्श घ्यावा अशा काही गोष्टी सावित्री मातेने केल्या आहेत. स्त्री परिवर्तनाचा खऱ्या अर्थाने दशा आणि दिशा या संदर्भातील देखील आज सम्राटमध्ये फार महत्त्वाचे लेख आलेले आहेत. खरं म्हणजे सावित्रीमाई फुले समाजक्रांतीच्या अग्रदूत असं त्यांना म्हणता येईल. त्याचप्रमाणे क्रांतीमाता सावित्रीबाई फुले यांनी खऱ्या अर्थाने फार महत्त्वाचं कार्य या देशामध्ये केलं. सर्वप्रथम त्या शिक्षिका झाल्या आणि मुख्याध्यापिका झाल्या. एवढंच नाही तर आज ज्या स्त्रिया पंतप्रधान, राष्ट्रपती झाल्या त्याला मुख्य कारण म्हणजे सावित्री माता यांनी स्त्रियांना शिक्षण देणं सुरू केलं नसतं, स्त्रियांसाठी शाळा काढल्या नसत्या, तर मला असं वाटतं की आज ज्या स्त्रियांची प्रगती आहे, ज्या मोठ्या पदावर स्त्रिया गेलेल्या आहेत, तर त्यांनी सावित्री मातेला वंदन केलं पाहिजे. सावित्री मातेची जयंती घराघरात केली पाहिजे स्त्रियांनी, असं मला वाटतं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी नम्र निवेदन करतो आहे की या देशामध्ये खऱ्या अर्थाने जी क्रांती केली आहे ती माता सावित्रीने केली आणि त्या सावित्रीच्यामुळे मी म्हणतो नेहमी असं की सावित्रीच्या मुली आम्ही सावित्रीच्या मुली, सावित्रीच्या मुली आम्ही सावित्रीच्या मुली, ना हटणार मागे क्रांती करू, सावित्रीच्या मुली आम्ही सावित्रीच्या मुली. या सावित्री मातेच्या या जयंतीनिमित्तानं मी सर्व स्त्रियांना सांगेन, सगळ्या मुलींना सांगेन की आपण सावित्री मातेला वंदन केलं पाहिजे. सावित्री मातेची जयंती मोठ्या थाटाने केली पाहिजे, करावी असं मी आपल्याला निवेदन करतो आहे. आणि पुन्हा एकदा मी प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड माता सावित्री, क्रांतीज्योतिबा फुले यांना वंदन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत 300पेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.